देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याची जय्यत तयारी झाली असून उद्या सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून ध्वजवंदन करणार आहेत. त्यानंतर राष्ट्राला मार्गदर्शनही करतील. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी देशभरातून सहा हजार विशेष पाहुणे निमंत्रित करण्यात आले आहेत. त्यात राज्यातल्या एकशे तेवीस पाहुण्यांचा समावेश आहे. यंदाच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याची संकल्पना दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत अशी आहे. देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना उद्याचा सोहळा अधिक गती देणारा ठरेल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणूनच या राष्ट्रबांधणीत योगदान देणाऱ्या विविध समुदायांच्या लोकांना या सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं आहे. यात युवा, आदिवासी, शेतकरी, महिला आणि इतर घटकांचा समावेश आहे. तसंच सरकारच्या विविध योजनांचे लाभार्थीही या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तसंच पॅरिसमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या चमूलाही आमंत्रित करण्यात आलं आहे. या सोहळ्यात भारताच्या विविधतेचं दर्शन घडवणारे दोन हजारपेक्षा अधिक लोक पारंपरिक वेशभूषेत सोहळ्याची रंगत वाढवणार आहेत. त्याशिवाय तिन्ही सैन्य दलांची पथकं पंतप्रधानांना मानवंदना देतील. सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत हा सोहळा चालणार आहे.